नमस्कार, आज आपण जागतिक बँक म्हणजेच World Bankची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. World Bankचं मुख्यालय म्हणजे हेडक्वार्टर वॉशिंग्टन येथे आहे. स्थापना एकतीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झाली आहे. दुसऱ्या महायुद्धात कित्येक देश बेचिराख झाले, अर्थव्यवस्था संकटात आल्या, राज्यव्यवस्था कोलमडल्या. युरोप आणि आशियातील पायाभूत सुविधा जसे रस्ते, पूल, घरे जमीनदोस्त झाले. ब्रेटन वुड्स परिषदेत या अर्थव्यवस्थेच्या पुनर्बांधणीसाठी म्हणजे रिकन्स्ट्रक्शनसाठी आणि विकासासाठी म्हणजे डेव्हलपमेंटसाठी I B R डीची म्हणजेच International Bank for Reconstruction and डेव्हलपमेंटची स्थापना करण्यात आली. तिला जागतिक बँक या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे एकोणीसशे साठमध्ये I D A म्हणजेच इंटरनॅशनल डेव्हलपमेंट असोसिएशनची स्थापना झाली. आता I B R D व I D A या दोन संस्थांना मिळून जागतिक बँक म्हणजेच World Bank असे म्हणतात. या दोन संस्थांसोबत आणखी तीन संस्था I F C, M I G A आणि I C S I D कार्यरत आहेत. या पाचही संस्थांना एकत्रितरित्या जागतिक बँक गट म्हणजेच World Bank group असे म्हणतात. जागतिक बँक कमी विकसित म्हणजेच अंडर डेव्हलपमेंट देशांनाच कर्ज देत असते. धन्यवाद. Like, share and subscribe.